जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 173. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. इंटरनॅशनल हॉटेलमध्ये सिक्युरिटीचं काम करत असतानाच त्याच वेळेस मुंबईवरून एकजण त्या ठिकाणी माझ्याकडे आला. मला ते काही माहीत नव्हतं, परंतु त्याच वेळेस तिथे आल्यानंतर ती व्यक्ती त्या ठिकाणी उभी होती. तिथे त्यांच्याबरोबर 2-3 जणं होते आणि मग त्यांनी बाजूलाच आमची 1-2 सिक्युरिटी होती, सुरक्षा रक्षक होती. त्या लोकांना, सिक्युरिटींना त्यांनी विचारलं, Rajendra Jadhav हे इथे ड्युटीवर होते, ते आहेत का? त्यांना ते माहीत नव्हतं. मग ते लगेचच एका सिक्युरिटीने लगेचच सांगितलं, ते बाजूला जे उभे आहेत ते Rajendra Jadhav आहेत. मग ते माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला लगेच सांगितले की मी तुमच्या घरामध्ये, रूममध्ये, जे रूम तुम्ही भाडेतरी दिलेलं आहे तिथे आमची बहीण राहते. मलाही आश्चर्य वाटले. बरेच बरेच दिवसापासून आमच्या घरामध्ये भाडोत्री राहत होते, उदय चव्हाण म्हणून, आयडिया टावरचे ते काम करायचे. मग मात्र मीही ओशाळलो. हो म्हटलं. आणि मग त्यांनी सांगितलं की इंटरनॅशनल हॉटेलचे मालक किशोर आवजा हे आमचे चांगले परिचयाचे आहे, आमचे दोस्त आहे आणि ते आमच्या मुंबईला आमच्या फ्लॅटजवळच राहतात. त्यांनी ती तेवढी ओळख सांगितल्यानंतर मीही काही बोललो नाही. आणि मग ते घरी जाण्यासाठी निघणार होते, परंतु अचानक त्यांचं काहीतरी काम असल्यामुळे ते nighojला आले नाही, रूमवरती आले गेले नाही आणि तसेच ते घरी निघून गेले. परत काही दिवसानंतर मग मात्र ते त्यांचं येणं जाणं nighojमध्ये होऊ लागलं. ते भाडेकरी आमच्या घरी रूम घेऊन राहत होते. ते बरेच 10-12 वर्षापासून आमच्या रूममध्ये राहत होते. परंतु मी ज्यावेळेस इंटरनॅशनल हॉटेलमध्ये कामाला गेलो त्यावेळेस तेथील त्यांची ओळख ही फार पूर्वीची आहे, बरेच दिवसापासूनची आहे, हे मला समजल्यानंतर आणि त्यांनी ही त्या मालकाला सांगितल्यानंतर ते मालकही खुश झाले. त्या मालकांना सर्व सविस्तर माहिती सांगितल्यानंतर आणि ती व्यक्ती म्हणजे ट्रॅफिक हवालदारचं ते काम करत असत. मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये त्यांची ड्युटी असायची आणि ते ट्रॅफिक हवालदारचं ते काम करत होते.